बातमी राजकीय वर्तुळातून. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये Jayant Patil यांच्या विरोधात तरुण नेतृत्वात नाराजी आहे अशी माहिती सूत्रांनी दिली. Jayant Patil प्रदेशाध्यक्ष पदावर पुन्हा नवनियुक्त होण्याच्या आधीच अनेकांना पदांचं वाटप करत असल्यामुळे शरद पवार राष्ट्रवादीमध्ये नाराजीचा सूर आहे असं समजतंय. शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधील तरुण नेतृत्वात आमदारांमध्ये यावरून मोठी नाराजी पसरली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. Jayant Patil अनेकांना गेल्या काही दिवसांमध्ये नियुक्तीचं पत्र देत आहेत. संघटनात्मक निवडीचा कार्यक्रम पार्टी सुरू असतानाच थेट नियुक्तीची पत्र दिली जात आहेत आणि त्याचमुळे रोहित पवार सुद्धा किंवा अनेक जण यामध्ये नाराज आहेत अशी शक्यता वर्तवली जाते. तर एकंदरीतच आता या सगळ्या संदर्भात पक्ष काय निर्णय घेतो ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं असेल. ही नाराजी नेमकी कोणकोणत्या कारणाने आहे हे सुद्धा अद्याप स्पष्ट झालेलं नाही.